राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डॉ. राजेंद्र पाटील-यड्रावकर यांची साथ मिळाली आहे. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी यड्रावकरांना ताकद दिली आहे. या निवडणुकीत यड्रावकरांना पुन्हा विजयी करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना योग्य न्याय देतील असं प्रतिपादन खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलं. आमदार डॉ. राजेंद्र पाटील-यड्रावकर यांच्या प्रचारासाठी शिरोळमध्ये झालेल्या सभेत ते बोलत होते. महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉ. राजेंद्र पाटील-यड्रावकर यांच्या प्रचारासाठी शिरोळमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाहीर सभा झाली. त्याला खासदार श्रीकांत शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आणून आजवर झालं नव्हतं इतकं काम केलंय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांनी साथ दिली आहे. या निवडणुकीत यड्रावकर यांना विजयी करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना अधिक ताकद देतील असं खासदार श्रीकांत शिंदे यांनी नमूद केलं. तर आमदार राजेंद्र पाटील-यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी 1903 कोटीचा निधी आणला. लाडकी बहीणसाठी महायुती सरकारच्या सर्वच योजना प्रभावीपणे राबवल्यानं जनता आपल्या सोबत असल्याचा विश्वास यड्रावकर यांनी व्यक्त केला. यावेळी खासदार धैर्यशील माने, योगेश खाडे, मल्लाप्पा चौगुले, रणजित पाटील, मनीषा डांगे, बबन यादव, दशरथ काळे, अमरसिंह पाटील यांची भाषणं झाली. तर उबाठा गटाचे कृष्णात भेंडे, आकाश गायकवाड, अर्चना बिरणगे यांनी शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. तसंच जैनापूर इथल्या कोळी बांधवांनी राजर्षी शाहू विकास आघाडीत प्रवेश केला. शिवाय अर्जुनवाड इथल्या झांबरे ग्रुप, नंदकुमार पाटील, सावकर चौगुले यांनी आमदार राजेंद्र पाटील-यड्रावकर यांना पाठिंबा दिला. तसंच दानोळीमधील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार यड्रावकर यांना पाठिंबा जाहीर केलाय. यावेळी सतीश मलमे, प्रमोददादा पाटील, मल्लाप्पा चौगले यांच्यासह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.